Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
स्वाभिमान जनसंवाद यात्रेला सुरुवात केला होता. उद्या त्या यात्रेचा 19वा दिवस आहे आणि त्याचा समारोप आमचे सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब त्या कार्यक्रमासाठी त्यांची उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबरीने शिवसेनेचे युवकांचे नेते आदित्य ठाकरे साहेब त्या कार्यक्रमाला असणार आहे आणि काँग्रेसचे आमचे नेते बाळासाहेब थोरात त्या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये या तिघांची त्या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबरीने सर्व नगर शहरातील असो किंवा नगर जिल्ह्यातील काही मान्यवर सुद्धा त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतील. उमेदवारी अर्ज दाखल करायला अजून काय बघू आता, तसं काही ठरलं नाही. एका दिवस राहुल गांधी पण उमेदवारी अर्ज भरायला येऊ शकतात आणि उद्धव साहेब पण येऊ शकतात. हा, कालच आमचा राहुल गांधींशी बोलणं झालं, ते म्हणले शक्यतो करून मीच येतो उमेदवारी अर्ज भरायला.